इथे साईडला पूर्ण विंडो आहे, प्लस वरती ओपन असते आणि हा नजारा एक नंबर असतो. इकडली सिटिंग अरेंजमेंट म्हणजे ही बघा,
गावाला जायचं म्हणून मला रात्रभर झोप नाही लागली.
माणसाले तर गर्दी होऊन जाईल. कोकण रेल्वेची गावाला जाताना ट्रेन कधीच खाली नसते.
असं वाटलं कोकण रेल्वेतून बाहेर पडून डायरेक्ट एअरपोर्टला आले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता वाजलेत सकाळचे 4:30 आणि आपण आहोत मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई ते रत्नागिरीचा प्रवास करणार आहे. रत्नागिरी जाताना आपण म्हणजे आज कोकण रेल्वेचे तिकीट काढलेले जनशताब्दी एक्सप्रेसची. कोकणामध्ये जाताना आपल्याला जर कन्फर्मेशन तिकीट असेल ना रेल्वेची तर आपण बाबा नशीबवान, कारण कसं ॲक्च्युली बसने जायला थोडा वेळ पण लागतो आणि मला त्रास पण तेवढाच होतो. तर कसं रेल्वेने गेल्यावर काय वाटत नाही, त्यात जर जनशताब्दी एक्सप्रेस असेल ना तर कसं सकाळी 5:10 निघालो, 10:45 वाजेपर्यंत रत्नागिरीला पोहोचलो, त्याच्यामुळे प्रवास पण तेवढा समजून येतात. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त गोष्टी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोकण रेल्वे जेवढी महत्त्वाची आहे तेवढंच महत्त्वाचं त्यांचं स्टेशन पण आहे. आणि नुकतंच म्हणजे मला वाटतं 3-4 महिन्यापूर्वी त्यांच्या सगळ्या स्टेशनचं रिनोव्हेशन पण केलेलं आहे आणि तसेच रिनोव्हेशन केलेले फोटो फक्त बघितले, म्हणजे व्हिडिओ बघितली, फोटो बघितले, पण तिकडे जाण्याची उत्सुकता माझी वाढली. म्हणजे कसं यापूर्वीचं जे आपण स्टेशन बघितलेलं ते आता रिनोव्हेशनच्या नंतर कसं दिसतंय. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपली CSMT वरनं ट्रेन सुटणार आहे 5:10. तर हे बघा, आता आपण आहोत प्लॅटफॉर्म नंबर 8ला आणि इथे जनशताब्दी एक्सप्रेस ऑलरेडी लागलेले आहे. ट्रेनचा नंबर आहे 12051 आणि इथे आम्ही सर्व बॅगा वगैरे आमच्या सगळ्या रेडी झालेल्या आहेत. इथे आपल्यासोबत आहे सिद्धेश माझा भाऊ आणि इथे आहे धनश्री आणि आम्ही आता एवढ्या सगळ्या आमच्या बॅगा सगळ्या पॅकिंग झालेल्या आहेत. आणि ॲक्च्युली ट्रेन सुटायला तर भरपूर टाईम आहे, पण कसं लवकर आलं म्हणजे टेन्शन नाही. नाही नाही, thank you. तर आपली सिटिंग आहे नॉर्मलची, पण इथे तुम्हाला पहिलं आपण विस्टाडोममध्ये पहिलं जाऊन येतो. विस्टाडोमचा प्रवास मी पुण्याला जाताना केला होता. ॲक्च्युली विस्टाडोमचे तिकीट महाग असते, पण तशा सोयी पण असतात. इथे आतमध्ये आल्या आल्या इथे विस्टाडोमच्या याच्यामध्ये कसं आपल्याला बॅग्स आपल्याला या ठिकाणी ठेवाव्या लागतात. मलाही गैरसोय वाटली, कारण की आपण तिकडे बसलेलो असतो, बॅगा कोणी उतरताना कोणी घेऊन जाईल नाही, त्याचा काही नेम नाही. असो, पुढे इथे आपण आता सिटिंग अरेंजमेंट बघू शकतो. विस्टाडोमच्या सिटिंग आहेत ना ते मोजक्याच असतात, म्हणजे मला वाटतं 48 ते 50 अशा काहीतरी असतील. बाय, चाललो. तर इथे या सिटिंग आहे, त्या सिटिंगचं असं आहे की या सिटिंग आहेत ना या रोटेट आहेत आणि बाजूनी कसं विस्टाडोमची खासियत ही आहे की इथे साईडला पूर्ण विंडो आहे, प्लस वरती ओपन असते. म्हणजे कसं एखाद्या भुयारी मार्गातून किंवा आजूबाजूला समुद्र किंवा नदी वगैरे जे काही असेल ते आपण त्याचं सगळ्या साईडने आपण दर्शन घेऊ शकतो आणि मस्त वाटतं ह्याच्यामधून प्रवास करायला. ह्याच्यामध्ये सोयी पण तशाच असतात सगळ्या. हे बघा, इथे खालती सगळ्या बॉटल्स वगैरे इथे चार्जिंगला वगैरे ठेवलेलं असते. आणि सर्वात महत्त्वाचं विस्टाडोमची खासियत म्हणजे समोर तर इथे आल्यावरती शेवटला या ठिकाणी त्यांची पॅन्ट्री असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही बॅक साईड. बॅक साईड आहे ना, ही पूर्ण ओपन असते आणि हा मागचा म्हणजे जेव्हा ट्रेन पुढे जाणार तेव्हा बॅक साईडनी हे आपण ट्रेनच्या मागच्या साईडचं बघू शकतो, म्हणजे रूळ वगैरे, म्हणजे रुळावर ट्रेन पुढे जाते वगैरे. आणि हा नजारा एक नंबर असतो. इथे लोक फोटो वगैरे काढण्यासाठी खूप आतुर असतात. चल आपण इथे आता पुन्हा एकदा जाऊया. आणि इथे हे असं आहे की हा डोअर आहे ना, हा ऑटो डोअर असतो, म्हणजे सेन्सरनी आल्यावरती ओपन होतो. इकडली सिटिंग अरेंजमेंट दाखवतो. इकडली सिटिंग अरेंजमेंट म्हणजे ही बघा, ही पाय तबल्यावरती आपण असं बाहेरच्या साईडला आपण बघू शकतो, किंवा आपण जर चौघं एकत्र असू तर अशी पूर्ण करून आपण ते गप्पा गोष्टी मारत हा प्रवास करू शकतो. तर आता आपण जात आहोत आपल्या डब्यामध्ये. इकडलं अजून एक बेनिफिट म्हणजे इकडे सगळं डिस्प्ले होत राहणार, म्हणजे किती अंतरावरती कुठलं स्टेशन आहे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टीसाठी कॅमेरा पण आहे. आणि या डब्यामधून दुसऱ्या डब्यामध्ये जाऊ शकत नाही आणि दुसऱ्या डब्यामधलं इथे येऊ शकत नाही. इथे बेसिंग आहे, इथे कचरापेटी आहे आणि इथे टॉयलेट पण आहे. टॉयलेट ॲक्च्युली चांगले आहेत. चल आपण आपल्या डब्यात. तर आमचा कोच आहे D8, जो खूप चालायला लागणार आहे.
खूप चालायचंय.
पण ॲक्च्युली कोणीतरी वयस्कर वगैरे माणसं असेल ना तर इथे कोपऱ्याला त्या ठिकाणी वाहन असतात, ते आपल्याला त्या डब्याजवळ सोडतात. चला आपल्याला खूप पुढे जायचं आहे. तर हे बघा आम्ही आलो इथे, आमचा कोच आहे D8. तर हे बघा आम्ही पोचलो आहोत. आमची सीट नंबर आहे 62, 63 आणि 66, म्हणजे एक विंडो भेटलेली आहे आणि या दोन आहेत तर नॉन विंडो, पण ठीक आहे, एक तरी विंडो भेटली इथे. तर हे बघा आपला जो नंबर आहे ना तो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मडगाव जाताना आपला नंबर आहे 12051 आणि तिकडून येतानाचा नंबर असतो 12052. आणि धनश्रीने बघा या ठिकाणी विंडो सीट पण अडकवलेली आहे.
अडकवली.
हा, अडवली.
गावाला जायचं म्हणून मला रात्रभर झोप नाही लागलीये.
हा,
आणि विंडो सीट पण भेटली म्हणजे निसर्ग एन्जॉय करत जायला मजा येईल. पण भूक लागली, भूक आता.
तुला एकटीला निसर्ग एन्जॉय नाही करायचा आहे, आम्ही पण येणार आहे अल्टरनेट.
मी देईन देईन देईन.
हा, देईन नाही घेईन मी.
<laughs>
तर मगाशी बोलल्याप्रमाणे की जनशताब्दीचा CSMT वरनं टायमिंग आहे 5:10चा आणि ती रत्नागिरीला पोहोचते 10 वाजून 40 मिनिटांनी. आणि त्याच्या मधले मधले जे स्टॉप असतात तिथून निघणार ते डायरेक्ट थांबणार दादरला, त्याच्यानंतर ठाणे, पनवेल, चिपळूण आणि मग रत्नागिरी. फक्त 4 स्टॉप आपल्याला असतात. ॲक्च्युली मधलं म्हणजे मला खूप वाटतं की चिपळूण ते चिपळूणच्या आधीच आहे ना, म्हणजे ते पनवेल टू चिपळूणचं, त्याच्यामध्ये खेडचा पण स्टॉप पाहिजे, कारण कसं खूप लॉंग डिस्टन्स असतो आणि नाही खेडला नाही थांबणार.
खेडला नाही थांबत.
जेवढे खेडचे वगैरे असतील त्यांना नक्कीच ही खंत असणार, कारण कशी ट्रेन पटकन जाते ती पण कमी पैशामध्ये असते, म्हणजे कसं त्यांच्यासाठी पण सोयीस्कर होते आणि मधला पट्टा पण तेवढा लांबच आहे. आता याच्या तिकीटबद्दल सांगायचं म्हणजे 3 टप्प्यामध्ये याचे तिकीट आहे. जी सिटिंगचे तिकीट आहे ती 200 रुपये आहे, ACची तिकीट आहे ती 660 रुपये आहे आणि आपण जो विस्टाडोम बघितला होता ते विस्टाडोमचे तिकीट आहे 1670 रुपये.
आणि आपण यापूर्वी वंदे भारतने प्रवास केला होता, तो वंदे भारतचा प्रवास एकदम मस्त होता. पण वंदे भारतची तिकीट थोडी जास्त आहे, पण हे पण तेवढंच आहे की ती 4 तासामध्ये रत्नागिरीला पोहोचवते.
आणि फॅसिलिटी पण असतात त्याच्यात जास्त.
आता हे हा फॅसिलिटी पण तशी आहेत, खाणं पिणं वगैरे, म्हणजे एकदम असा लॅविश प्रवास असा वाटतो एकदम. आता आपण इथून निघणार आहे CSMTला, तेवढे कोण नाही पुढे दादर ठाण्यापासून भरत ही ट्रेन आपल्या रत्नागिरीपर्यंत पोहोचणार. आता ट्रेन खाली वाटते, पण एक तेवढंच आहे की कोकण रेल्वेची गावाला जाताना ट्रेन कधीच खाली नसते. तर आता आपली ट्रेन इथे CSMT वरनं निघालेली आहे बरोबर 5 वाजून 10 मिनिटांनी. गणपती बाप्पा मोरया. तर आपण इथे 10 मिनिटांमध्ये पोहोचलो आहोत दादर स्टेशनला. गर्दी बघा दादर स्टेशनला.
सगळे दादरलाच येतात बसायला.
आपण व्हिडिओ करायची होती म्हणून CSMT गेलो आहे. तर हे बघा इथे सकाळ सकाळ पेपर विकण्यासाठी आलेले आहेत. असे नॉर्मली असे कोण ना कोण सगळे विकण्यासाठी येतच राहणार आहेत. आणि इथे अजून ठाणे पण आलेलं नाही आणि आम्हाला लागली भूक आणि धनश्रीने या ठिकाणी नाश्ता आणलेला आहे. काय नाश्ता?
शिराय.
हा शिरा माझा ऑल टाइम फेवरेट आहे. म्हणजे कुठे सत्यनारायणची पूजा वगैरे असेल ना, मी त्या देवाला म्हणजे पाया पडायला 10 वेळा तरी जातो, कारण पूजेचा प्रसाद एक नंबर असतो. चला नाश्ता करायला या सकाळ सकाळ शिरा, कारण बाहेरचं कसं कसं काय असेल टेस्ट वगैरे हा सांगू शकत नाही आपण टेस्ट.
हा, ट्रेन मधलं शक्यतो नाही.
आणि धनश्री बघा एकदम प्रॉपर, म्हणजे कशी वाटणी वाटणी लपडी ना पाहिजे. <laughs> चला सकाळ सकाळ नाश्ता करायला या. Good morning. कसं झालंय? हा चल घे पटकन, आता ठाणे परत माणसं आली तर गर्दी होऊन जाईल.
छान आहे, मीच बनवलंय.
पॅकिंग अशी केली आहे जसं असं वाटेल की ट्रेन मधनच घेतलं विकत.
एवढं सकाळच नाही येत.
फोन आला गावावरून, कधी पोचणार? <laughs>
सकाळी काय वाटलं नाही मुंबईत असेपर्यंत, पण आता पनवेल क्रॉस केल्यावर ना थोडी थंडी जाणवायला लागली. स्वेटर बिटर घातलं मी, रेडी झाली एकदम. थोडं धुकं धुकं पण आहे.
तर आता वाजलेत 6:45 आणि आम्ही पोचलो आहोत पनवेल स्टेशनला आणि आता सूर्योदय पण आता होतोय.
तर हे बघा, आता आपण पोचलो आहोत चिपळूण स्टेशनला आणि वाजले आहेत सकाळचे 9:20. सगळे चिपळूणकर आता इथे खालते उतरत आहेत. आपल्या गावचे सगळे वाट बघत असतील, त्यांना सगळ्यांना भेटायला जातील आता. आणि बरेच सारे लोक या ठिकाणी उतरले, त्याच्यामुळे ही ट्रेन आहे ना ती सोयीस्कर पडते. कारण की कसं आहे की 5:10 निघाली ते 4 तासामध्ये इकडे चिपळूणला पोचले. आणि बघा इथे धनश्री आहे. थंडी काय म्हणते?
थंडी आहे पण बसून बसून जाम कंटाळा आलाय.
हा, म्हणून मी बाहेर उभा होतो थोडा वेळ.
जा ये पटकन आतमध्ये.
नाही तू जा, बाय बाय बाय.
चालेल, बाय, टाटा.
तर हे बघा, आता इथून 5 मिनिटं ट्रेन थांबेल आणि त्याच्यानंतर निघेल. त्याच्यानंतर आहे आपला स्टॉप रत्नागिरी. तर अशा प्रकारे आपण इथे रत्नागिरीमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. वाजले आहेत 10:45. आता सर्व म्हणजे ऑलमोस्ट ट्रेन या ठिकाणी खाली झालेली आहे. भरपूर सारी माणसं या ठिकाणी उतरलेली आहेत. आता आपण इथून जाणार आहोत वरती.
लोकमान्य टिळक टर्मिनस नेत्रावती एक्सप्रेस इस गाड़ी पर डिब्बों की दूरी प्रकार है।
तर बघा, आपण आता पोहोचलो आहोत रत्नागिरीला. Welcome to Ratnagiri. वरती बघा सर्व काही ना काही तिकडे सगळं पेंटिंग केलेलं आहे, ज्यामध्ये सगळं मासेमारी दाखवलेलं आहे, दशावतार, गणेशोत्सव, शिमगा, सगळं काय काय दाखवलेलं आहे. इथून बाहेर हा एक्झिट आहे. इथे या बाजूला इथे असं सर्व काही ना काही केलं आहे, म्हणजे लोक या ठिकाणी मस्तपैकी फोटो वगैरे काढू शकतात. इथे या बाजूला आहे ते सर्व वेटिंगसाठी एरिया केलेला आहे, मस्त झाडं वगैरे सर्व सुशोभीकरण केलेलं आहे. इथे हेल्थ युनिट आहे आणि इथून या बाजूला आल्यावरती इथे ही कॅन्टीन आहे. आणि इथून सर्व प्रवासी आहेत ते सर्व रेल्वेमधून आल्यावरती वरती येतात. इथे या बाजूला इथे तिकीट काउंटर आहे, त्याच्या बाजूला लेडीजचं वॉशरूम आहे आणि त्याच्या बाजूला जेंट्सचं वॉशरूम आहे. आणि इथून आता आपण बाहेर जात आहोत. तर इथे हे बघा, कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राचार्य मधु दंडवते सर यांचा इथे प्रतिमा लावलेली आहे, खूप सुंदर. आणि याचा लोकार्पण सोहळा झालेला आहे माननीय श्री रवींद्र चव्हाण आणि माननीय श्री उदय सामंत यांच्या हस्ते. आता आपण आलो आहोत इथे बाहेरच्या साईडला. इथे बघा असे 3 ते 4 लेन केलेले आहेत, म्हणजे बाहेरून ज्या टॅक्स्या, ज्या बाईक किंवा कार वगैरे येतात त्या इथे पासिंगसाठी सर्व इथे जागा मिळेल त्यांना. इथून बरोबर त्या बाजूला तिकडे कोपऱ्यामध्ये तिकडे रिक्षा स्टँड आहे. म्हणजे पहिला ॲक्च्युली रिक्षा स्टँड इथे समोरच असायचा, पण त्याच्यामुळे खूप गर्दी वगैरे व्हायची, त्याच्यामुळे तो आता ते त्या कोपऱ्यामध्ये आहे. आणि एका बाजूला एंट्री आहे आणि एका बाजूला एक्झिट आहे. ए कसं वाटलं?
असं वाटलं कोकण रेल्वेतून बाहेर पडून डायरेक्ट एअरपोर्टला आले.
हा,
इथलं हे स्ट्रक्चर खूप छान केलंय, पण आतलं जे आहे ते सगळं सेमच आहे.
हां,
हे नवीन केलंय फक्त आता आहे ते.
तरी बघा आता आपण पडलो आहोत पूर्ण स्टेशनच्या बाहेर, konkan railway Ratnagiri. आणि ॲक्च्युली बाहेरून जो बघण्याचा जो लुक आहे ना तो जबरदस्त वाटतो. आणि खरंच तसं सांगायचं झालं तर एअरपोर्टसारखाच लुक आहे, एकदम असा लांब लचक. पण एवढं नक्की आहे की रात्रीचं खूप सुंदर वाटणार कारण लायटिंगमध्ये, आणि मस्त वाटते. दरवर्षी आपण ते एकच बघत आलेलो आहे. हा, जबरदस्त वाटते आता konkan railway Ratnagiri. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवतोय. या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते रत्नागिरीपर्यंतचा प्रवास केला होता जनशताब्दी एक्सप्रेसने. सकाळी 5:10ची ट्रेन होती, ती ट्रेन इकडे पोहोचणार होती 10:50ला, तर ती पोहोचली 10:40ला आणि 10 मिनिटं ती वेटिंगवरती राहिली. गर्दी वगैरे खूप होती रत्नागिरीला, बरेच जण उतरले, प्रवास पण खूप मस्त झाला. ॲक्च्युली कशी सकाळी लवकर उठल्यामुळे तेवढी झोप पण पूर्ण नाही झाली, तर मध्ये मध्ये जरा डुलका टाकत होतो. आणि एक नक्कीच चांगलं झालं की आमच्या तिघांच्या पण सीट आहेत ना वेगळ्या वेगळ्या होत्या, तर तिकडे कसं आतमध्ये रिक्वेस्ट करून आम्ही ते म्हणजे धनश्रीने रिक्वेस्ट केली आणि त्याच्यानंतर ते कसे आम्ही सगळे एकत्र एका ठिकाणी बसायला आलो, त्याच्यामुळे पुढचा प्रवास एकदम सुखरूप झाला. आता इकडे आलो कोकण रेल्वे रत्नागिरीच्या इकडलं बघितलं प्लॅटफॉर्म, तर म्हणजे जे सुशोभीकरण केलेलं आहे ॲक्च्युली सगळा जो पहिला जो स्ट्रक्चर होता तो सेमच आहे, फक्त त्याला बाहेरून म्हणजे रिनोव्हेट केलेलं आहे, पण मस्त केलं, एकदम जबरदस्त वाटते आहे. फक्त एवढंच आहे की रिनोव्हेशन तर खूप सुंदर केलं आहे, फक्त ते मेंटेन राहिलं पाहिजे कायमचं. कारण कसं कुठलाही एखादा जेव्हा प्लेस आपण जेव्हा करतो ते थोडे दिवस चांगलं असते, नंतर ते खराब होऊन जाते. पण ह्याला पण ते आपणच कारणीभूत असतो, म्हणजे कसं पब्लिकच घाण करतो आणि पब्लिकच त्याच्याबद्दल बोलतो की चांगलं नाही राहिलं म्हणून. पण आपण एवढं तरी आपल्या हातामध्ये असते की आपण कचरा करू शकत नाही, म्हणजे कचरा टाकणं वगैरे खराब करू नये वगैरे एवढं तरी आपल्या हातामध्ये आहे, तर आपण त्याची नक्कीच काळजी घेऊ शकतो. आता आपण इथे रत्नागिरीमध्ये आलेलो आहे, 1-2 दिवस मस्त फिरण्याचा प्लॅन आहे, मस्त रिलॅक्स होण्याचा प्लॅन आहे. बघूया तुमच्यापर्यंत काय पोहोचवायला जमेल का. तर आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.